KRUSHI VARTA CHANNEL शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा आपले इथे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण कपाशीचा येथे वेचणीचा आता येथे पूर्ण झालेला आहे आणि आता पुढच्या पिकासाठी आपण मित्रांनो कपाशीचं रान हे येथे मोकळं करणार आहोत. तर याच्याशी निगडीत मित्रांनो हा आजचा व्हिडिओ आपला आहे. इथे चालू वर्षी खूप असा पाऊस झालेला आहे आणि पाऊस झाल्यामुळे येथे मित्रांनो काय झालं आहे की जे आपलं जी जमीन आहे ती एकदम ओली स्वरूपात, म्हणजे अजून पण मित्रांनो याच्यामध्ये भरपूर अशी ओल आहे. तर ही ओल घालवण्यासाठी मित्रांनो आपण आता ही कपाशी जी आहे ही तोडणीचा येथे प्रयोग करत आहोत. म्हणजे तोडणीशिवाय आता येथे गत्यंतर मित्रांनो राहिलेलं नाही, कारण अशी जर कपाशी उभी राहिली तर हिला पाला भरपूर आहे. तर याचे झाकण मित्रांनो जमिनीवरती असल्यामुळे उष्णता, सूर्याचा जो प्रकाश आहे तो जमिनीवर पडणार नाही आणि जमीन आपली लवकर वाळणार नाही. तर याच्यासाठी मित्रांनो आपण ही जमीन जी जेवढी उघडी आपल्याला करता येईल तेवढं येथे फायदेशीर होणार आहे. याची मित्रांनो आपण दोन प्रकारे येथे तोडणी केलेली आहे. एकतर आपण कपाशी जी आहे ती चिमट्याच्या सहाय्याने येथे उपटून बाजूला करू शकतो, किंवा असा कोयता जर आपल्याकडे मित्रांनो, कोयता जर सर्वांकडे शेतकरी मित्रांना असल्यामुळे कोयता सर्वांकडे असतो, तर कोयत्याच्या सहाय्याने पण आपण ही कपाशी तोडून बाजूला येथे करू शकतो. जे खणपुटं मित्रांनो जे जो कपाशीचा जो खालचा भाग थोडाफार जमिनीशी निगडीत राहणार आहे, मुळं असतील किंवा थोडं बुडकाचा जो राहणारा शेवटचा भाग आहे तो आपण नांगरट किंवा दुसरे काही अवजार मारणार असाल ट्रॅक्टरची तर त्याच्या सहाय्याने पण तो वर निघून येतो आणि वेचणी करून आपण तो बाजूला पण काढू शकतो. तर याचं मुख्य कारण मित्रांनो हे आहे, आपण रोट्यामध्ये पण याचा व्यवस्थित खत याचं कपाशीचं करू शकतो, परंतु पुढचं पीक लांबणीवर जाऊ नये म्हणून हा प्रयोग आपण व्यवस्थितरित्या जर केला तर जमीन आपली 15 ते 20 दिवस आधी व्यवस्थितरित्या वाळू शकते. तर असा याचा फायदा मित्रांनो येथे भरपूर असा होतो. म्हणजे कपाशी तोडून जर आपण बांधावरती व्यवस्थितरित्या टाकून दिली तर जमीन वाळण्यासाठी 15 ते 20 दिवस जमीन आपली लवकर वाळू शकते, किंवा 15 ते 20 दिवसाच्या येथे फरक जो होतो तो काही शेतकऱ्यांमध्ये महिन्याचा पण असू शकतो, कारण कित्येक शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या खाली इतर जमिनीवर असतात आणि बाकीच्या जमिनी खाली असतात. तर वरच्या जमिनीचा जो पाणी आपण जे देतो ते पाणी पूर्ण खाली येथे पाझरलं जातं आणि खालची जमीन कधीही वाळत नाही. तर असा येथे फरक मित्रांनो येथे होतो. तर जेवढे शक्य असेल तेवढे कपाशी असेल किंवा दुसरे इतर पिके असतील ज्या सूर्यप्रकाश उष्णता जमिनीवरती जाऊ देत नाहीत, तर अशा पद्धतीने मित्रांनो जमीन उघडी करून आपण सूर्यप्रकाश जमिनीवर पडला तर आपल्याला निश्चितच 100% ते फायदा होईल. तर मित्रांनो, असा प्रयोग आपण जर केला तर आपल्याला येथे फायदा नक्की होईल. तर आपण येथे पाहू शकता की आपण पण हा येथे प्रयोग केलेला आहे. तर ज्यांच्या जमिनी लवकर वाळत नसतील त्यांनी पण मित्रांनो हा प्रयोग अवश्य आपण येथे जमिनीवरती करा. असा सोपा एकदम सुटसुटीत हा प्रयोग आहे. आपण अवश्य येथे याचा वापर करून कपाशी मित्रांनो येथे खत तर होणारच आहे, परंतु खताच्या झंझटीमध्ये सेंद्रिय खताचं येथे कपाशीचं होतं, परंतु रोटा हिटर मारण्यासाठी जमीन आपली कोरडा असणं गरजेचं आहे. तरच येथे जमिनीचा म्हणजे कपाशीचा येथे जे पानं आहे, जे उभे आपले खनपुट आहे याचा भुगा होईल. नाहीतर जमीन ओली असली तर रोटा पण व्यवस्थित चालणार नाही आणि कपाशीचं खत पण व्यवस्थित होणार नाही. तर आपण व्यवस्थितरित्या बाहेर ही कपाशी काढून घेऊ शकता आणि जमीन आपण वळून याच्यामध्ये रोटा किंवा नांगरट करून आपली जमीन व्यवस्थित करू शकता. तर असा हा महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो आपण येथे दिलेला आहे. तर आपल्या krushi varta channel इथे सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.